मी ना कपाट पाहायला आले आता इथं. मला कपाट बघायचंय, कपाट आणि सोफा पाहू. हे बघा.
असून दे, कोणता घ्यायचा बघा. पटकन बघा. हे नाही तिथं मी करून
एवढी वाट राहते
बरोबर आहे.
काय का नाही, एवढी वाट राहते.
भारी वाटलं.
हाच बघितला होता तो तो बघितला
बघा हो कसं बघायचं तुम्हाला.
हा दादून त्यांच्याकडे
हम्म दादून त्यांच्याकडे,
हा लोकांनी हा भारी वाटतो मला.
अशी ताई का
त्या ह्यांच्याकडे तसंच आहे.
हे बघ, हाच बघितला होता ना तू?
हा हाच फोटो होता माझ्याकडे.
हाच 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 फोटो आहे. ह्याच्यावर एक
हे बेड is the sofa,
Ashwin ताई, तू तिकडचंच घ्या.
ते लय जागा खाते लोक.
showcase, bed. काय म्हणली? हा, ही पाण्याची बॉटल,
टेबल भेटतो.
टेबल वेगळा. चल ना पाहू ना, बघून घेऊ ना सगळेच. चला तिकडंच तेच बघू.
शी
मामा ते तुमच्या पप्पाच
हा ना.
हे पण हाईटला कमी वाटते मामाचे, तर पायच पुरणार नाही.
झोपून पाहा बरं. हाईटला कमी कशाचा, भरपूर मोठा आहे ना हो.
ह्याला काय झालं ना?
असं झोपा, आज झोपायची बघा तिची हाईट एवढी.
हा, हे कपाट पाय बरं, पाय बरं, सरक बरं. हम्म
कपडे यायला आले, तर सगळं यायला आलं होतं. ते कपाट म्हणून.
कपाट नाही तर सोफा दोन्हीतून काहीतरी एक घ्यायचे त्यांना.
हम्म एक दाखवा बरं. चला दाखवा.
इकडे पण सोफे.
हे लाकडी, हे लाकडी नकोच मला.
हो. ते साडेनऊ हजारला जाईल.
हा
ते साडेतेरा हजारला जाईल.
हम्म
ते साडेतेरा हजारला जाईल. ते सोळा साडेसोळा हजारला जाईल.
आणि हे कपाट का
हो, हे आठ दोनशेला जाईल.
किती?
आठ दोनशे.
बघ बरं कपाट किती मध्ये?
आठ
आणि हे जरा वेगळं दिसू राहिलं रे, मध्ये वेगळंच आहे. आणि हे
सेम आहे. एक, दोन, तीन, चार, पाच कोणते घ्या.
हा का?
ते चौदा पाचशे जाईल.
हा असा बेड होतो बघा. हा, याच्यावर हे येणार.
जाईल.
त्यांनी मोठी सांगितली.
काय एकूण एकच.
ब्लू कलरचा घ्यायचा आहे. त्यांना तोच आवडलाय हा.
किंमत होऊन जाते चौतीस हजार, अडतीस हजार, बेचाळीस हजार अशी किंमत होऊन जाते.
हे शांत बस. आपण मग काही आणखीन करा ना डिस्काउंट त्याचा. काय कसा वाटतो तुम्हाला नक्कीच सांगा. चला आता हे बघा इकडे सोफे पाहितलेत, हा घेतलाय. चला आता उद्या तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते.